नमस्कार. आता सारंगला पश्चाताप झालेला असतो आणि सारंगला ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो, कारण ऐश्वर्याने विश्वासघात केलेला असतो. आता सारंग म्हणतो, काही झालं तरी परत त्या ऐश्वर्याला मी घरात आणणार नाही. आता ऐश्वर्याचा आणि माझा संबंध संपला, म्हणून तो जाऊन डिवोर्स पेपर तयार करतो. काही झालं तरी आता मी त्यांना डिवोर्स देणार म्हणजे देणार, मला असली बायको नको आहे. म्हणून तो जाऊन डिवोर्स पेपर तयार करतो आणि म्हणतो, आता काही झालं तरी मी ऐश्वर्याला डिवोर्स देणार म्हणजे देणार, असली घाणेरडी बाई मला माझ्या घरात नकोय. असं म्हणून आता ते डिवोर्स पेपर घेऊन सारंग हा सयाजीच्या घरी आलेला असतो आणि ते डिवोर्स पेपर घेतो आणि नेऊन ऐश्वर्याच्या तोंडावर फेकतो. तेव्हा ऐश्वर्याला राग येतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अरे तू काय माझ्या तोंडावर डिवोर्स पेपर फेकतोस, मीच तुझ्या तोंडावर डिवोर्स पेपर फेकणार होती. असा कमी शिकलेला, असा गावंढळ असला मुलगा मला नकोच होता. तुझ्याशी मी लग्न केलं ते काय माझं तुझ्यावर प्रेम होतं, मला तू आवडला होतास म्हणून नाही, तर तुमच्या रणदिव्यांचा मला बदला घ्यायचा होता म्हणून. तुझ्या भावाने मला फसवलं, आयत्या वेळी लग्नातून पळून गेला, त्या सगळ्याचा मला बदला घ्यायचा होता म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. मी नवरा म्हणून तू कधी तुझ्याकडे बघितलंच नाही, मी नेहमीच तुला एक कामवाला म्हणून तुझ्याकडे बघत आली, तू माझी कामं करणारा असं मी म्हणून मी तुझ्याकडे बघत आली आणि तू माझी प्रत्येक कामं करायचास, माझं सगळं ऐकायचास. माझ्यासाठी तू काय काय केलंस, तुझ्या घरच्यांशी भांडलास, घरच्यांच्या विरोधात गेलास, हे सगळं मी तुझ्याकडून करवून घेत होते. तेव्हा सारंगला राग येतो. सारंगच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो ऐश्वर्याचं थोबाड फोडतो, कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुमच्यासाठी एवढं मी केलं तरीसुद्धा तुम्ही माझा विश्वासघात केला. तुमच्यासारखी बायको मला नसलेली परवडेल. मी माझं लग्न कधी झालंच नव्हतं असं समजेन, पण तुमच्यासारखी बाई माझ्या आयुष्यात नको. असली एवढी नालायक घाणेरडी बाई, शी. आता सारंग असं म्हणतात, सयाजी तिथे येतो आणि सारंगवर हात उचलणार, तो सारंग त्याचा हात घेऊन चांगलाच पिरगळतो आणि म्हणतो, परत ही हिंमत करायची नाही. तुम्हाला काय वाटलं मी कमी शिकलेला आहे, मी मूर्ख आहे, मी गावंढळ आहे म्हणून मला काही समजत नाही, मला काही मन नाही, भावना नाही, मला सगळं कळतं. तुमचे डावपेच कटकारस्थानं मला आता सगळी समजली आहे. त्यामुळे तुमच्या मुलीला तुमच्याकडेच ठेवा, नकोय मला तुमची असली घाणेरडी मुलगी. आता मात्र सयाजीला खूपच राग येतो. तेव्हा सयाजी सारंगवर जोरात ओरडतो. आता सारंगच्या रागाचा पारा चढतो. तो सयाजीला चांगलाच तिथेच चोप चोप चोपतो. ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या सारंगचं ते रूप बघून तिला मोठा धक्काच बसतो. आता सारंगने तर मोठा सयाजीच्या घरी येऊन तमाशा केलेला आहे. आता सारंग तिथून निघून येतो घरी. घरी आल्यावर सयाजीला काही धड उठता पण येत नसतं. लगेच ऐश्वर्या उठते आणि म्हणते, डॅडा हात पकडा माझा, उठा. तेव्हा सयाजी म्हणतो, गप्पा बस, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. काय गरज होती तुला त्या नानाला जिन्यावरून ढकलून द्यायची?
तुझ्यामुळे झालं आहे हे सगळं, तुझ्यामुळे मला मार खावा लागतोय. अगं त्या घरात गेलीस तर हळूहळू डावपेच करायचे ना, डायरेक्ट लगेच जीव घेण्याचा प्रयत्न कशाला केलास? सगळं तुझ्यामुळे झालं आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅडा आता तुम्ही पण मलाच बोला. आता सयाजी आणि ऐश्वर्यामध्ये जोरदार भांडणं सुरू होतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.